आणि फायनलचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जातोय. बैलगाडी मालक इकडे लक्ष द्यायचंय. आदरणीय श्री गणेश भाऊ बनकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान युवा हिंद केसरी दोन हजार पंचवीस आणि आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण कोरडी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली गाडी पाली परंतु या ठिकाणी आजच्या मैदानाचं आयोजन नियोजन केलं असे आदरणीय गणेश भाऊ बनकर यांना या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, अखिल भारतीय बैलगाडी संघटना नाशिक जिल्हा, अखिल भारतीय बैलगाडी संघटना समालोचक संघटना यांच्या वतीनं गणेश भाऊंना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा आणि आपल्या हातून असेच या ठिकाणी कामगिरी घडो असे या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आजच्या युवा हिंदकेसरी मैदानासाठी सातव्या क्रमांकाची मानकरी ठरली गाडी सुंदर अशी गाडी पाली पृथ्वीराज बाबा कुटवट फुरसुंगी शौर्य दैवत गोयकर पाटील लोणंद यांचा या ठिकाणी आदत किंग बैजा पाला आणि तुला मनोहर पाटील चव्हाण कोरडी छत्रपती संभाजीनगर यांचा लखन पाला. लखन आणि बैजा आजच्या भव्य दिव्य अशा युवा हिंदकेसरी नाशिककरांच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं युवा हिंद केसरी दोन हजार पंचवीस नाशिककरांचं मैदानात शिस्तबद्ध आणि पारदर्शक असं संपन्न झालं. आणि आजच्या नाशिककरांच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी सिन्नरकर यांचा आदत किंग सर्किट आणि हिंद केसरी बलमा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली ज्या आदत वासरानं संबंध महाराष्ट्रावर धुमाकूळ घातलाय, आदतला सुद्धा पळतोय आणि ओपनला सुद्धा पळतोय असा नाशिक सिन्नरकरांचा घरचा साज पाला आदत किंग सर्किट आणि बलमा बलमा आणि सर्किट आजच्या भव्य दिव्य अशा युवा हिंदकेसरी निफाड नाशिककरांच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असा युवा हिंद केसरी दोन हजार पंचवीस नाशिककरांचा आज मैदान संपन्न झालं. आणि आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी ओम ओवी यांचं तास क्रमांक सात वरती लावलेली गाडी ओम ओवी यांचं काळी नाशिक एक्सप्रेस विराटबाई बापूभाऊ कुरकर यांचा पब्लिक किंग टायगर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली नाशिक एक्सप्रेस विराट आणि बापूभाऊ कुरकर यांचा टायगर पाला. टायगर आणि विराटभाई आजच्या भव्य दिव्य अशा युवा हिंदकेसरी मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असा युवा हिंद केसरी दोन हजार पंचवीस नाशिककरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी दिलीपराव शिवाजी मेघाने रघु बर्वे सिंधी चाळीसगाव या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली दिलीपराव शिवाजी मेमाने पिंपळगाव बसवंत रघु बर्वे सिंधी यांचा घरचा साज पाला सोने आणि सुंदर सोने आणि सुंदर आजच्या भव्य दिव्य अशा युवा हिंदकेसरी आदरणीय गणेश भाऊ बनकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असा युवा हिंद केसरी दोन हजार पंचवीस नाशिककरांचं मैदान आणि आजच्या या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी नाचा प्रसन्न मोहिल सेठ तुम्हाला सुसगाव सचिन शेठ घरत वरचे ओवले, अर्णव शेठ साळुंके, जय शेठ पाटील सोनारपाडा, स्नेहा सुदाम चव्हाण उजनी नाशिक या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली, ज्या बैलावरती अखंड महाराष्ट्र आणि अखंड हिंदुस्थान प्रेम करतो असा बैल पाहिला. नाचाय प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव, सचिन शेठ घरात कडा, अर्णव शेठ साळुंके सुसगाव यांच्या ठिकाणी दशमिंद केसरी बकासूर पाला आणि त्याच्या नवीन खरेदी जे शेठ पाटील सोनारपाडा पन्नास पन्नास आणि स्नेहा सुदाम चव्हाण उजनी नाशिककरांचा बादशाह पाला. बादशाह आणि बकासूर आजच्या युवा हिंद केसरी निफाड नाशिककरांच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
युवा हिंद केसरी दोन हजार पंचवीस नाशिककरांचं मैदान सुंदर आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडलं आणि आजच्या नाशिककरांच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी शुभम पटोले भिकन सेठ खाजा भोकरदन जालना या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली शुभम शेठ पटोले यांच्या ठिकाणी सोन्या पाला आणि बाजूला भिकन शेठ खाजा भोकरदन जालना यांचा सोन्या पाला. सोन्या सोन्याचा साथ आजच्या युवा हिंद केसरी निफाड नाशिककरांच्या मैदानातील दोन नंबरचा मानकरी ठरला.
माननीय श्री अतुल भाऊ बनकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेले नाशिक जिल्ह्यातील सर्वात मोठ्या रकमेचं मैदान
भाऊ बनकर.
भाऊ बनकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असं नाशिककरांचा सर्वात मोठ्या रकमेचं मैदान आणि या मैदानातील एक नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी आई अंबाभवानी प्रसन्न अर्जुन ग्रुप सावळी बुलढाणा या गाडीचा आजच्या नाशिककरांच्या मैदानामध्ये एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाली अर्जुन ग्रुप सावळी यांचा काशीबाई पाला आणि बुलढाणकरांचा बागीडॉन पाला. बागीडॉन आणि काशीडॉन चवा चवा एका जोट्यात आलेला आहे. तवा तवा या गाडीनं इतिहास केलेला आहे. असा जोड पाला आणि आजच्या युवा हिंद केसरी आदरणीय गणेशभाऊ वनकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील दोन लाख अकरा हजार रुपयाचा मानकरी ठरला.
सर्व विजेत्या फायनलच्या बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समस्त चाहत्यांचा पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.